नमस्कार. श्राद्ध पक्षाबद्दल बरेच समज गैरसमज बाहेर आहेत. आम्हाला बरेच फोन येत असतात की नवीन गाडी घ्यायची आहे किंवा घर शिफ्ट करायचं आहे, व्यवहार करायचा आहे, एखादा महत्त्वाची गोष्ट आहे आणि श्राद्ध पक्षामध्ये ह्या सगळ्या गोष्टी टाळल्या जातात. तर खरं तर याचा आणि श्राद्ध पक्षाचा काहीही संबंध नाही. जर तुमचं काही महत्त्वाची गोष्ट असेल तर तुम्ही श्राद्ध पक्षामध्ये ती करू शकता, त्याला कुठल्याही प्रकारचा वाईट दोष नाही. म्हणजे शुभ कार्य करू नये, कारण आपल्या आपण हा श्राद्ध पक्ष असल्यामुळे सगळ्यांकडे श्राद्ध पक्षच केलं जातं आणि श्राद्ध पक्षासाठीच हा महिना आहे, त्यामुळे याच्यामध्ये विवाह किंवा बाकी कुठल्याही गोष्टी केल्या जात नाहीत. पण काही वेळेला डोहाळे जेवण असेल किंवा काय असेल किंवा तुम्हाला एखादं घराचं डील करायचं असेल की त्या एका छोट्या सहीसाठी तुमचं काम राहिलंय किंवा जसं कोर्टाचं काही काम असेल, एखादी महत्त्वाची खरेदी असेल जी अडीनडीची आहे तर ती खरेदी तुम्ही करू शकता. त्याचा आणि शास्त्रामध्ये त्याचा निषिद्ध आहे असं कुठलाही लिखित नियम नाहीये. हा, कृतज्ञता म्हणून जर तुम्ही करत असाल की आम्हाला नाही करायचं तर तो भाग वेगळा आहे, पण भीती म्हणून असं काहीही करू नका, त्याची कुठलीही गरज नाही. पितृ पंधरवडा सुद्धा हा चांगलाच असतो. उलट आपल्या पितरांचा ह्या पंधरा दिवसांमध्ये आपल्याकडे येऊन अन्नग्रहण करण्याची किंवा आपल्या सानिध्यात राहण्याची संधी असते. त्यामुळे पितृपक्षाला न घाबरता तुम्हाला जर काही महत्त्वाच्या गोष्टी करायच्या असतील तर त्या सुद्धा तुम्ही करू शकता. पितृदोषामुळे आपल्याला कोणत्या कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतं किंवा पितृदोष कशामुळे निर्माण होतो किंवा पितृदोष आपल्या पत्रिकेमध्ये आहे याचा संदर्भ कसा ओळखावा या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. सगळ्यात महत्त्वाचं तर माझ्याकडे एक आलेला प्रश्न की आपल्या आमच्या पत्रिकेमध्ये जो काही पितृदोष आलाय हे समजायचं कसं? आम्ही आत्ता तर काही पापकर्म केलेलं नाहीये किंवा समजा आम्ही आत्ता जर काही केलं असेल चुकून तर लगेच त्याचा दोष पितृ पत्रिकेमध्ये कसा कळतो? तर पितृदोष हा काही एक दिवसाचा किंवा काही दिवसाचा नसतो, हा आपल्या आधीच्या पिढीचा सुद्धा असतो. म्हणजे तुमच्या पूर्वजांनी जर का काही केलेलं नसेल, जसं की अंत्येष्टी असेल, श्राद्ध कर्म असेल किंवा तुमच्याच कुटुंबामध्ये कोणाकडनं सर्पहत्या झाली असेल, जुने जे पवित्र वृक्ष आहेत जसं की वड आहे, पिंपळ आहे, असे जे वृक्ष आहेत ह्याचं जर तोडणं झालं असेल किंवा छेदन झाले असेल तर यामुळे सुद्धा पितृदोष निर्माण होतो. घरामध्ये जे काही पूर्वज आधी गेलेले आहेत त्यांचं प्रॉपर अंत्येष्टी न होणं किंवा कधी कधी तुम्ही अंत्येष्टी करून घेतलं पण ज्यांनी अंत्येष्टी केलं त्या गुरुजींना त्याविषयी माहिती नसेल तर त्यामुळे सुद्धा ती अंत्येष्टी अपूर्ण राहतं. मी मगाशी जसं सांगितलं की तीन दिवसात विधी उरकणं ह्याच्यामुळे सुद्धा पितृदोष निर्माण होतो. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर काही आकस्मिक मृत्यू झाला असेल, अग्नीमुळे मृत्यू झाला असेल, अपघाती मृत्यू झाला असेल आणि त्यांचे जर विधी प्रॉपर झाले नाहीत किंवा काही पंचक शांत, त्रिपाद शांत, नारायण नागबली किंवा सर्पहत्या याचे जे काही विधी असतात हे जर झाले नाही तर ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून कुंडलीमध्ये पितृदोष तयार होतो.
हा पितृदोष तयार झाल्यामुळे तुम्हाला कोणत्या कोणत्या समस्यांना सामोरं जावं लागतं? तर सगळ्यात महत्त्वाचं तर तुमच्या घरात कायम अशांतता राहणं, सगळी माणसं चिडचिड करणं, त्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये अन्न तर शिजतंय पण ते अन्न सगळ्यांच्या मुखी न लागणं, म्हणजे घरात काहीतरी वाद होतोय आणि शिजवलेलं अन्न तसंच राहतंय. त्याचबरोबर घरामध्ये जी स्त्री आहे ती अतृप्त राहणं, एकमेकांविषयी नकारात्मक भावना असणं, तुमच्या कुटुंबामध्ये विवाह लवकर न जमणं किंवा कुठलं शुभ कार्य काढलं तर ते निर्विघ्नपणे पार न पडणं किंवा लग्न झालंय तर त्यांच्या संततीमध्ये अडचणी निर्माण होणं, नोकरी लागताना लागता लागता ती थांबणं, त्याच्यानंतर पैसा आला तर तो न टिकणं किंवा त्याचा योग्य तो विनियोग न होणं, अशा प्रकारचे दोष किंवा अशा प्रकारच्या अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की भूतबाधा, बाहेरची बाधा किंवा नजरबाधा ह्या प्रकारचे दोष सुद्धा उत्पन्न होतात. त्यामुळे जर का तुमच्या पत्रिकेमध्ये पितृदोष असेल तर त्याचं निवारण लवकरात लवकर करून घ्या. जर तुमच्या विवाहामध्ये अडचणी येत असतील तर लवकरात लवकर तुमची पत्रिका दाखवून घ्या. येणारा पितृपक्ष जो आहे त्याच्यामध्ये जर आपण ह्या उपाययोजना केल्या किंवा रेमिडियल ॲक्शन केल्या तर तुमचे लग्न जमण्याच्या अडचणी आणि तुमच्या संततीच्या अडचणी दूर होतील. त्यामुळे येणारा पितृपक्ष हा वाया न घालवता आपल्या पत्रिकेतील दोष परिहारासाठी आपण उपयोग करूया. आणि त्या संदर्भात काही अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही bramhatejशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.